कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विश्वास सभेच्या पूर्वीच हाय व्होल्टेज ड्रामा, पोलिसांसोबत बाचाबाची, बाजार समिती प्रवेशद्वार समोर घोषणाबाजी, अंगरक्षकांची गुंडागर्दी, जमावबंदी, कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी मलकापूरचे माजी आमदार तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते चैनसुख संचेती व त्यांच्या खासगी अंगरक्षकांसह 29 जणांविरुद्ध मलकापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीवर भारतीय जनता पक्षाच्याच एका गटाने अविश्वासाचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केला होता. त्याचा निकाल शुक्रवारी लागला. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजपाच्याच दोन गटांमधील वाद उफाळून आला. बाजार समितीच्या संचालक निवडणुकीत भाजपाने माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता मिळवली होती. मात्र आता याच संचालक मंडळात दोन गट पडले असून विद्यमान सभापती शिवचंद तायडे यांच्या विरोधात 13 विरुद्ध 4 असा अविश्वास चैनसुख संचेती गटाने दाखल केला होता, जो 13 विरुद्ध 2 अशा मतांनी पारित करून सभापती शिवचंद तायडे यांना पायउतार करण्यात आले. दरम्यान निकाल ऐकण्यासाठी बाजार समिती परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या समर्थकांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर घोषणाबाजी करून कायद्याचे उल्लंघन केले. तसेच पोलिसांनी शांततेचे आवाहन करून सुद्धा घोषणाबाजी सुरूच ठेवली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल मनोज उमाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माजी आमदार चैनसुख संचेती, यश सुरेश कुमार संचेती, राहुल उर्फ बबलू देशमुख, अतुल सिंह प्रताप सिंह राजपूत, संदीप सिंह नारायण सिंह राजपूत, शुभम संजय काजळे, ऋषिकेश ज्ञानदेव वाघोदे, करण सिंह राजपूत, चंद्रकांत वर्मासह इतर 15 ते 20 बाउन्सर, खासगी अंगरक्षक अशा 29 जणांविरुद्ध कलम 143, 188 भारतीय दंडविधान व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मलकापूर पोलीस करीत आहेत.